आर्ट इन एज्युकेशन अंतर्गत पी एम श्री ज न वि Hingoli येथे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत स्वदेशी खिलौना प्रशिक्षण कार्यशाला का आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळामध्ये विद्यालयाचे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या भारतीय खेळ खिलौने बनवणे शिकवले. या कार्यशाळेमध्ये मुख्य मार्गदर्शक राजूराम कुमावत, नितेश गौड, अरुणकुमार कुमावत, जयपूर राजस्थान यांच्याद्वारे विविध खिलौने बनवण्याचं शिकवण्यात आलं. त्यांना त्यांनी मुलांना राजस्थानच्या पारंपरिक कठपुतलिया, उंट, बैलगाडी, हाती आणि मातीपासून अनेक खेळणे बनवणे हे शिकवले. या कार्यशाळेचं नियोजन विद्यालयाच्या कला अध्यापिका ममता शाक्य यांनी केलं. यावेळी प्राचार्य श्री सुरेश जे गवई यांचं मार्गदर्शन, वरिष्ठ अध्यापक श्रीयुत किशन गाय गायकवा आणि विद्यालयाचे सर्व शिक्षक एवं शिक्षकेतर कर्मचारी यांनी यावेळी सहभाग नोंदवला.
माझं नाव सिद्धी झुंजार. मी वर्ग आठवीमध्ये शिकते. आम्हाला आर्ट इन एज्युकेशन या कार्यक्रमामध्ये हे सगळे शिकवलेलं आहे. मी हे पुस्तकाच्या उपयोगी आणि कलरच्या सहायताने बनवलेलं आहे आणि हे पेपर्सच्या काड्या लावलेल्या आहेत. आम्हाला यामध्ये राजस्थानचे सर शिकवायसाठी आलेले होते आणि आम्हाला याच्यामध्ये आमच्या कला शिक्षिका ममता मॅडमनी सुद्धा प्रोत्साहन केलेलं आहे. धन्यवाद.
नवोदय विद्यालय में इंडिजीनियस टॉयज़ की आर्ट एंड एजुकेशन की वन मंथ की वर्कशॉप ऑर्गेनाइज की गई, जो सोलह अगस्त से लेके पंद्रह सितंबर तक चली। यहाँ हमारे राजस्थान से आए हुए कलाकार थे, जिन्होंने हमारे छोटे छोटे बच्चों को व, व, खेल खिलौने वगैरह बनाना सिखाया। ये मिट्टी के टॉयज़ जो टेराकोटा मिट्टी से बने हैं, ये हमारे सिक्स्थ क्लास के, कुछ सेवेंथ क्लास के, कुछ एट्थ क्लास के बच्चों ने बनाए हैं। ये वुडन से बनाया गया है और उसमें थर्माकोल यूज़ किया गया है। पीओपी के बनाए हुए हैं ये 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 टॉयज भी पीओपी का बनाया हुआ है। इसमें पहले आर्मेचर यूज़ किया, फिर उसको लेयर बाय लेयर पीओपी को यूज़ किया, फिर कलर्स किया गया। इसके बाद ये घोड़ा, ये भी पीओपी और वुडन लकड़ी से बनाया गया है। ये शीट पेपर से, पुट्ठे से, कार्डबोर्ड से बनाई गई, एक के बाद एक लेयर के साथ। ये पेपर के रोल्स बना के बनाया गया है। हाथी, ये भी पहले पेपर के रोल्स से बनाया गया आर्मेचर, फिर उसको कपड़ा पहना के उसको अलग अलग ये लेस वगैरह बना के अच्छे से किया गया। ये हमारा ग्रामोफोन, ये भी उस पुट्ठे से बनाया गया है। वाद्य आइसक्रीम स्टिक से बनाए हुए हमारे छोटे बच्चे के टॉयज, गाड़ी, ऑटो रिक्शा, वर्कशॉप। ये हमारे इलेवेंथ क्लास के बच्चों ने बनाया एक किला है।
किशन गायकवाड, प्रभारी प्राचार्य, जवाहर नवोदय विद्यालय, वसमतनगर, जिल्हा हिंगोली. दिनांक सोळा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्या विद्यालयामध्ये इंडिजिनियस टॉईज या विषयाअंतर्गत एक महिन्याची कार्यशाळा घेण्यात आलेली होती आणि या कार्यशाळेमध्ये जयपूर, राजस्थानवरून तीन व्यक्तींना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष करून बोलावण्यात आलेले होते. या एक महिन्याच्या कार्यशाळेमध्ये साधारणपणे विद्यालयातील वर्ग सहावी ते बारावी पर्यंतचे पन्नास ते साठ विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि वेगवेगळी खेळणी कशी बनवायची आणि कशापासून बनवायची याचे प्रात्यक्षिक उदाहरण या तिन्ही शिक्षकांनी.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, N T V news Marathi.